नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून मजूर स्थलांतर शून्य स्तरावर आणण्याचे उद्दिष्ट ठेवून त्यानंतर होणाऱ्या भागातील ग्रामस्थांचा सहभाग असलेले बचत गट मोठ्या संख्येने स्थापन करणे, त्यांना कुक्कुटपालन, शेती प्रक्रिया उद्योग आणि तत्सम लघु उद्योगासाठी प्रोत्साहन करणे, तसेच केंद्रीय अर्थसहाय्य योजनेतून अधिक लाभ मिळवून देणे अशा स्वरूपात विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं कार्य माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत शेष निधीतून धीरजगाव येथील दिव्यांग लाभार्थी योगेश वळवी यांना डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते आटा चक्कीचं वितरण करण्यात आले. केंद्र सरकार आणि राज्य सरकार सातत्याने रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून युवकांसाठी विविध योजना देत असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील बेरोजगार युवकांनी जास्तीत जास्त संख्येने योजनाचा लाभ घेण्यासाठी पुढे यावे असं आवाहन देखील डॉक्टर हिना गावित यांनी केले आहे.